हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, मी आलेला आहे शेतामध्ये आलेला आहे. आज मी तुम्हाला खोंड दाखवणार आहे. मित्रांनो, आम्ही म्हणजे खोंड आणलेला आहे, नवीन खोंड आणलेला आहे, म्हणून मी आज हा व्हिडिओमध्ये तुम्हाला ते खोंड दाखवणार आहे. आणि खरं मित्रांनो, खोंड एवढं चांगलं आहे, म्हणजे एवढं लांबर आहे खोंड, देखणं आहे आणि रुबाबदार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओमध्ये ते खोंड दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा आणि जर तुम्ही नवीन असलं तर माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, चला तुम्हाला म्हणजे खोंड दाखवतो, म्हणजे एकदम भयानक म्हणजे लांबर खोंड, खिलार म्हणजे तांबडा खिलार खोंड तुम्हाला दाखवणार आहे हा व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्कीच बघा. आणि मित्रांनो, आणि तुम्हाला हा खोंड नक्कीच आवडेल. आणि म्हणजे खोंड एवढं भयानक म्हणजे लांबर लय आहे आणि देखणं पण खूप चांगलं आहे मित्रांनो खोंड. आणि तुम्हाला चला ते खोंड तुम्हाला दाखवतो, कारण की मित्रांनो आता सध्याला चार दाती खोंड आहे आणि देखणं आहे एकदम रुबाबदार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे एकदम भयानक खोंड आम्ही आणलेलं आहे, म्हणजे कर्नाटकवरून आम्ही आणलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती लांबर खोंड आहे आणि एकदम म्हणजे चांगलं दिसतंय, रुबाबदार आहे आणि देखणं पण खूप चांगलं आहे मित्रांनो. आणि सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे आता सध्याला ह्याला आणून 2 दिवस झालेला आहे आणि आम्ही म्हणजे ह्याला कर्नाटक भागावरनं हा खोंड आणलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारानं उभारलेला आहे. म्हणजे तुम्ही पायात पण बघा आणि शरीर म्हणजे त्याचं म्हणजे लांबर बघा किती किती लांबर आहे खोंड. आणि <coughs> मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इकडनं पण बघू शकता, म्हणजे हे जो शेपूट बघा किती चांगल्या प्रकारनं म्हणजे एकदम लांबर शेपूट आहे, वादीसारखी शेपूट आहे एकदम चांगल्या प्रकारनं. आणि तुम्ही पायात पण बघू शकता म्हणजे एकदम काळे भूर नक्का आहे पायात आणि आणि खोंड एकदम चांगला आहे, व्यवस्थित आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं दिसतोय, रुबाबदार आहे खोंड. आणि आता सध्याला हा म्हणजे हे चार दाती खोंड आहे, म्हणजे अजून हे खूप वाढणार आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे तुम्हाला पण समजेल की खोंड कशा प्रकारचे आहे, म्हणजे कसं आहे काय. आणि मला तर ह्याच्यामध्ये जास्त अनुभव नाही, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ करून तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पण समजू द्या. आणि ह्या खोंडाला म्हणजे म्हणजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा म्हणजे खोंड चांगला आहे का नाही, आणि मला पण समजेल मित्रांनो, म्हणजे मी व्हिडिओ करतोय म्हणून मला पण थोडं समजेल. खोंड म्हणजे म्हणजे आपण व्हिडिओ बनवतो म्हणजे त्याच्या बाबतीत का माहिती आहे का नाही, मला पण थोडं समजू द्या. तर तुम्ही मित्रांनो, त्याच्यासाठी हा व्हिडिओ करतोय, म्हणजे तुम्हाला बघू म्हणजे तुम्हाला कळावं म्हणून. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे शिंगात पण बघा, म्हणजे हा आता सध्याला शिंग म्हणजे अजून केलेलं नाही आहे, म्हणजे अजून हे शिंग करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारनं उभारलेलं आहे, एकदम लांब म्हणजे लांबर पण एकदम चांगलं आहे आणि कामाला पण खूप चांगलं आहे मित्रांनो. कारण की काल म्हणजे हे बघा, म्हणजे हे दिसते का, म्हणजे काल झोपून बघितलेलं आहे ह्याला आणि एकदम चांगल्या व्यवस्थितीनं म्हणजे चालायला आहे खोंड. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे कामाला पण खूप चांगलं आहे. आणि एकदम मस्त आहे मित्रांनो. तर सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे ह्याला आम्ही घेऊन 4 दिवस झालेले आहे आणि आम्हाला माहीत नव्हता म्हणजे ह्या कामाला चालेल का नाही, पण खरं मित्रांनो कामाला एकदम चांगला आहे खोंड आणि एकदम व्यवस्थित चालतोय. असं खांदा म्हणजे खांदा पाडत नाही काय नाही. आणि त्याचा खांदा पण बघू शकतो किती म्हणजे किती चांगल्या प्रकारनं आहे, म्हणजे एकदम खाऊ पिऊन एकदम चांगल्या प्रकारनं झालेलं आहे. आता आमच्याकडे पण आले म्हणून मग हिरवा चारा ह्यांना घातलेला आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे सगळं खाऊन म्हणजे संपवलेलं आहे हिरवा चारा. आणि ह्यांच्यासाठी आम्ही सगळं हिरवा चारा इकडे घातलेला आहे, तुम्ही बघू शकता, कारण की फक्त बैलासाठी हिरवा चारा तिथं घातलेला आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला हा खोंड नक्कीच आवडला असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. आणि बघा किती म्हणजे किती चांगल्या प्रकारनं खोंड आहे. आणि ह्याचं बघा डोळे बघा, म्हणजे हा असं वाटतंय की नवीन माणसाला मारायला येतोय असं वाटतंय, पण मित्रांनो तसं काय नाही, मला तर असं नाही वाटत. म्हणजे मार्क असलं असतं तर आतापर्यंत म्हणजे आला असता, मारायला आला असता पळून, पण तसं काय नाही, खोंड मार्का नाही, गरीब आहे एकदम. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे ह्याचं कान बघू शकता, कान, ह्याचं डोळे आणि ह्याचं नाक बघा किती चांगल्या प्रकारनं एकदम काळे भूर एकदम चांगलं आहे. आणि खोंड खरंच मित्रांनो मला पण खूप आवडला खोंड. आणि जर तुम्हाला पण आवडलं असेल तर मला नक्की सांगा. आणि बघा किती चांगल्या प्रकारनं खोंड आहे. आणि मित्रांनो ह्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ केलतो, म्हणजे तुम्हाला पण खोंड आवडेल का नाही, तर मित्रांनो मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो तुम्हाला हा खोंड आवडला असेल तर मला नक्कीच सांगा, कारण की मित्रांनो म्हणजे ह्याला आणून 2 दिवस झालेला आहे आणि आता सध्याला तर मी ह्याला म्हणजे धरत नाही, म्हणजे मी फक्त <laughs> म्हणजे लय भीतोय, म्हणजे एक एकदा मारायला येतात म्हणजे बैल काय सांगता येत नाही. विश्वास म्हणजे आपल्याला असं वाटते की हा बाबा खोंड नाही मारत, पण कधी काय मारेल ते आपल्याला सांगता येत नाही. तर मित्रांनो ह्याच्यासाठी हे म्हणजे हे सांगतोय की तुमच्याकडे पण जनावर मिनावर असेल तर त्यांना चांगल्या प्रकारे व्यवस्थित सांभाळून धरा, म्हणजे काय सांगता येत नाही, म्हणजे मुख्य जनावरचं काय सांगता येत नाही, म्हणजे कधी पण मारायला येते काय ते काय सांगून येत नाही. तर मी तेच सांगतोय, पण व्यवस्थित धरा, तुमचं काळजी घ्या, म्हणजे जनावरला धरताना तुमची काळजी घ्या, एकदम चांगल्या प्रकारने व्यवस्थित धरा. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारनं हा खोंड आम्ही आणलेला आहे. तर मित्रांनो हा खोंड आम्ही कर्नाटक भागावरून आणलेला आहे आणि आता सध्याला म्हणजे ह्याला येऊन 2 दिवस झालेला आहे. आणि खोंड एकदम चांगला आहे, कामाला व्यवस्थित आहे, सगळं एकदम ओकेमध्ये आहे. आणि एकदम म्हणजे खोंड एकदम लांबर पण आहे. म्हणजे मित्रांनो आता सध्याला हा 4 दाते आहे खोंड आणि एकदम पायात मियात एकदम चांगला आहे खोंड. तर मित्रांनो हा खोंड तुम्हाला नक्की आवडला असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्ही नवीन असलं तर मित्रांनो माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा म्हणजे हा खोंडाचा व्हिडिओ एवढं शेअर करा, एवढं शेअर करा, म्हणजे सगळ्याला माहीत होतं. म्हणजे हे काय विक्री आहे, म्हणजे आम्ही व्यापारी व्यापारी आहे आम्ही. म्हणजे हा खोंड आम्ही विकू पण शकतो. आणि जर तुम्हाला खोंड आवडत असेल तर आम्हाला सांगा, कारण की ह्याचं बजेट पण मी तुम्हाला सांगतो कितीचं काय आहे. तर आपण बोलूया. तर मित्रांनो चला, जर तुम्हाला हा खोंड आवडला असेल तर लाईक करा आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मित्रांनो, बाय.